घर अंगणात दिवे लावत अंधकार दूर करणाऱ्या दिवाळीचं लहान थोरापासून सर्वांनाच अप्रूप असतं. नवीन कपडे, फराळ, फटाके आणि अभ्यंग स्नान असा सर्वत्र उत्साह ओसंडून वाहत असतो. दिवाळी सण पाच ते सहा दिवसाचा असतो. मात्र तिथीच्या मागं पुढे होण्यामुळे यावर्षी नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजन एका दिवशी आहे. नरक चतुर्दशीचं पौराणिक महत्त्व सांगायचं म्हणजे द्वापार युगामध्ये कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षात चतुर्दशी तिथीला भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला होता. तेव्हापासून नरक चतुर्दशी हा सण साजरा केला जातो. या दिवशी यमराज, कालीमाता आणि श्रीकृष्णाची म्हणजेच भगवान विष्णूची खास वामन रूपातील पूजा केली जाते. नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे उठून अभ्यंग स्नान केलं जातं. यावर्षी नरक चतुर्दशी अकरा नोव्हेंबरला दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू झाली, पण बारा नोव्हेंबरला दुपारी दोन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे रविवारी साजरी केली जाणार आहे, कारण सूर्याने पाहिलेली तिथी मानली जाते. दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजन दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी अमावस्या असते. एरवी शुभ कार्यासाठी अमावस्या वर्ज्य मानली जाते, मात्र दिवाळीच्या अमावस्येला खास महत्त्व आहे. सतयुगात देवी लक्ष्मी प्रथम कार्तिक महिन्याच्या अमावस्येला समुद्र मंथनातून प्रकट झाली. या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मी यांचा विवाह झाल्याची पौराणिक कथा आहे. त्याचबरोबर या दिवशी बलीच्या बंदिवासातून लक्ष्मीची सुटका झाली होती. याच आनंदात लक्ष्मीपूजन केलं जातं अशी आख्यायिका आहे. पुढे त्रेतायुगातील या दिवशी राम वनवासातून घरी परतले, तो दिवस देखील लक्ष्मीपूजनाचा मानला जातो. या दिवशी देखील अभ्यंग स्नानाने दिवसाची सुरुवात होते. त्यानंतर फराळाचा आस्वाद घेतला जातो. तर संध्याकाळी घर आणि अंगणात सडा साजून करून आयुष्यातील अंधार दूर करण्याचं एक प्रतीक म्हणून सर्वत्र दिवे लावले जातात. लक्ष्मीपूजन केलं जातं. यामध्ये गणपतीसह लक्ष्मीच्या पूजनाचं विशेष महत्त्व असतं. अशा प्रकारे घर आणि आयुष्यात अखंड लक्ष्मीसह सुख समृद्धी टिकून राहावी यासाठी कामना केली जाते. त्यामुळे या दीपोत्सवामध्ये तुमचं सर्वांचं आयुष्य देखील दिव्याच्या लख प्रकाशाने उजळून निघू दे, सुख समृद्धी आणि भरभराट होऊ दे अशा letsup मराठीकडून सर्व रसिक प्रेक्षकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.